डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत प्राध्यापकांच्या कार्यकाळ आणि महा महाविद्यालयांमधील प्राध्यापकांच्या उपस्थितीत मुदत यावरून सदस्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. त्याचप्रमाणे अठरा टक्के जीएसटी व गुंतवणूक शुल्क वसूल करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला.
विजय फुलारी यांनी कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांनी अचानक व्यवस्थापन परिषदेची बैठक बोलावली होती. या बैठकीत सेवानिवृत्ती वेतनाचा मसुदा व महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या उपस्थितीच्या मुद्द्यावरून सदस्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. तीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत प्राध्यापक सेवा भत्त्यांचा मसुदा ठेवण्यात येणार असून प्राध्यापकांच्या कामाचा ताण या विषयावर चर्चा होणार आहे. तसेच चौतीस महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे. व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत प्राध्यापकांच्या सेवा नियमांचा अंतिम मसुदा आणि मसुदा समितीने तयार केलेल्या राज्य नियमावली महासभेत ठेवण्याबाबतच्या शिफारसीला मान्यता देण्यात आली. सभेत सदस्य बसवराज मंगरुळे यांनी प्राध्यापकांच्या महाविद्यालयात पाच तास उपस्थित राहण्याचा मुद्दा उपस्थित केला.